जवळजवळ 10 वर्षातनं ही संधी लोकांना मिळालेली आहे. मी सहकुटुंब इथे मतदान केलं आहे नेहमीप्रमाणे. माझी सर्वांना विनंती आहे की जो आपल्या भागात अन्याय चालू होता, विशेषतः भूमिपुत्रांनाही विनंती आहे की सर्व जो जास्तीत जास्त लोकांनी इथे उतरा आणि मतदान करा. तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्याप्रमाणेच प्रत्येकाला मतदान करा आणि आपलं चांगला लोकप्रतिनिधी निवडून द्या. नाही, ही लढत ही लढत असते, ती कधीच मैत्रीपूर्ण होत नाही. आणि हा एक पॅटर्न आहे फक्त या युतीचा, संपूर्ण महाराष्ट्राला तो लागू आहे. याचा आतमध्ये काहीच आलबेल चालू नाही आहे आणि त्याचे जे इथे परिणाम दिसतात हे सर्वत्र असेच आहेत, फक्त काही ठिकाणी ते दिसत नाही आहेत. डोंबिवलीचं नाव अक्षरशः यांनी खराब करून टाकलेलं आहे. सांस्कृतिक नगरी आपली डोंबिवली आणि डोंबिवलीच्या लोकप्रतिनिधींना लाज वाटायला पाहिजे या बाबतीत की आपण काय करून ठेवलं आहे आणि आपले चट्ट्याबट्ट्यांनी इथे काय करून ठेवलं आहे. मला वाटतं लोक राग व्यक्त करतील याच्यावर.